नमस्कार, तुम्ही ऐकताय आर जे अदनानला on M G M ninety point eight F M. तर आज आहे बुधवार आणि या दिवशी ना आपण ओळख भारतीय संविधानाची हा एक विशेष कार्यक्रम ऐकत असतो. आपल्याला आपल्या भारतीय संविधानाची ओळख करून देण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत डॉक्टर ह नी सोनकांबळे, राज्यशास्त्र विभाग, एम जी एम विद्यापीठ. तर आज सर आपल्याला काय सांगतायत नवीन माहिती ऐकूयात.
नमस्कार, मी डॉक्टर हनी सोनकांबळे, सहाय्यक प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग, एम जी एम विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. ओळख संविधानाची या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आतापर्यंत आपण संविधानाच्या सहा मसुद्यावरती चर्चा केलेली आहे. स्वातंत्र्यापूर्वी संविधानाचे जे काही कच्चे आराखडे तयार होते किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून जे संविधानाचे मसुदे तयार केले जात होते त्या मसुद्यावरती आपण चर्चा केलेली आहे. आजच्या या भागामध्ये आपण बी एन राव यांच्या संविधानाच्या मसुद्यावरती चर्चा करणार आहोत. सातत्याने एक प्रश्न नेहमी विचारला जातो की बी एन राव यांचं संविधान सभेमध्ये मोठं योगदान होतं आणि त्यांच्या योगदानावरती देखील चर्चा होणं गरजेचं आहे. परंतु बी एन राव यांचं यांनी देखील स्वातंत्र्यापूर्वीच एक संविधानाचा मसुदा तयार केलेला होता हे आपल्याला कदाचित माहिती नसेल. परंतु बी एन राव यांनी देखील एक संविधानाचा कच्चा आराखडा तयार केलेला होता, ज्याला ड्राफ्ट असं म्हणू शकतो. आणि त्यांनी दोन ड्राफ्ट तयार केलेले होते आणि या दोन्ही ड्राफ्टमध्ये जवळपास बारा बारा कलमं होती. पहिल्या ड्राफ्टमध्ये बारा कलमं होती आणि दुसऱ्या ड्राफ्टमध्ये बारा कलमं होती. जवळपास एकोणीस पानांचा हा ड्राफ्ट होता आणि या ड्राफ्टला त्यांनी outline of the Indian constitution असं म्हटलेलं होतं. म्हणजेच एक संविधानाची एक आउटलाईन त्यांनी याच्या माध्यमातून तयार केलेली होती. आता बी एन राव यांनी जो काही संविधानाचा आराखडा तयार केलेला होता हा आराखडा प्रामुख्याने भारतामध्ये ज्या काही प्रांतीय निवडणुका होत होत्या त्या प्रांतीय निवडणुकांना लक्षात घेऊन तयार केलेला हा आराखडा होता. आता या प्रांतीय निवडणुकामध्ये प्रामुख्याने दोन महत्त्वाचे पक्ष, राजकीय पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये उभे होते. एक म्हणजे काँग्रेस आणि दुसरी म्हणजे मुस्लिम लीग. तसं पाहिलं तर हिंदू महासभा वगैरे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वतंत्र मजूर पक्ष असेल किंवा शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन असेल, असे अनेक पक्ष होते, डाव्यांचे पक्ष होते, कम्युनिस्ट पक्ष होते. परंतु या प्रांतीय निवडणुकामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये जे दोन पक्ष उभे होते ते दोन पक्ष होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि दुसरा म्हणजे मुस्लिम लीग. आता या दोन्ही पक्षांचे दोन वेगवेगळे ध्येय होते. एक म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला अखंड भारत हवा होता, तर मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केलेली होती. अर्थातच लाहोरच्या चाळीसच्या अधिवेशनामध्ये ती मागणी पुढे आलेली होती. आणि ह्या दोन गोष्टी लक्षात घेऊन बी एन राव यांनी एक आउटलाईन तयार केलेली होती आणि या आउटलाईनमध्ये जवळपास पहिल्या आउटलाईनमध्ये बारा कलमं आणि दुसऱ्या आउटलाईनमध्ये बारा कलमं होती. परंतु या आउटलाईनमध्ये तीन महत्त्वाचे भाग त्यांनी केलेले होते. तुम्ही जर या आउटलाईनचा मसुदा काढून बघितला तो आजही उपलब्ध आहे. या आउटलाईनच्या मसुद्यामध्ये तीन महत्त्वाचे भाग बी एन राव यांनी केलेले होते. त्यातला एक जो महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे हिंदुस्थान फेडरेशन असा एक भाग होता. दुसरा जो भाग होता तो होता पाकिस्तान फेडरेशन आणि तिसरा जो भाग होता Indian state and tribal zones. म्हणजे असे तीन भाग त्यांनी याच्यामध्ये केलेले होते. आता हे करण्यापाठीमागचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्या वेगवेगळ्या डिमांड, म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला अखंड भारत हवा होता तर मुस्लिम लीगला स्वतंत्र पाकिस्तान म्हणजे वेगळं राष्ट्र हवं होतं. आणि हा जो काही बी एन राव यांनी तयार केलेला आराखडा आहे, हा आराखडा शिवराव संपादक असलेल्या India's constitution in the making याच्यामध्ये स प्रकाशित देखील झालेला होता. आता हा जो मसुदा आहे हा मसुदा तीन भागामध्ये किंवा तीन फेडरेशनमध्ये विभागलेला होता, संघराज्यामध्ये विभागलेला होता असं मी तुम्हाला म्हणालो. हे का विभागलेला होता? कारण याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्या वेगवेगळ्या डिमांड्स होत्या आणि त्या डिमांड्सला लक्षात घेऊन भारताची जी विभागणी आहे ही तीन भागामध्ये या कॉन्स्टिट्यूशनमध्ये करण्यात आलेली होती. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की हे जरी समजा हिंदुस्तान फेडरेशन असेल, दुसरं पाकिस्तान फेडरेशन असेल किंवा तिसरं Indian state and tribal zones असतील, तर या तिघांमध्ये काही गोष्टी कॉमन असतील असं बी एन राव यांचं म्हणणं होतं. याच्यामध्ये कुठल्या कॉमन गोष्टी असतील तर त्यांनी असं सांगितलं की एक म्हणजे संरक्षण असेल, दुसरं परराष्ट्र व्यवहार असेल, तिसरं दळणवळण असेल आणि चौथं सीमाशुल्क असेल. तर ह्या काही गोष्टी अशा होत्या की ज्याच्यामध्ये हे फेडरेशन जरी की वेगवेगळे असतील किंवा हे संघराज्य जरी वेगवेगळे असले तरीही यांच्यामध्ये या कॉमन गोष्टी असतील आणि त्याच्यासाठी या तिघांमध्ये या गोष्टीवरती एकमत असेल असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांचं म्हणणं याच्यासाठी असं होतं कारण हे जे काही गोष्टी आहेत या गोष्टी एकमेकावरती डिपेंड आहेत. जसं की संरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा परराष्ट्र व्यवहाराच्या बाबतीमध्ये असेल, दळणवळणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा सीमाशुल्काच्या बाबतीमध्ये असेल, तर याच्यामध्ये त्यांचं एकमत होणं गरजेचं आहे असं बी एन राव यांना वाटत होतं. तसं पाहिलं तर बी एन राव यांचं कायद्याचं ज्ञान प्रचंड होतं आणि ते कायदेतज्ञ म्हणून देखील ओळखले जात होते. नंतर आपण बघतोय की संविधान सभेमध्ये देखील त्यांचा एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे आणि त्यांनी देखील संविधान सभेमध्ये जी कायद्याची भाषा आहे या कायद्याच्या भाषेमध्ये जे काही कायदे तयार झालेले होते त्या कायद्यांना त्या भाषेमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला होता आणि म्हणून त्यांचा देखील रोल या संविधान सभेमध्ये महत्त्वाचा मानला जातो. परंतु अनेकांचं म्हणणं असं आहे की बी एन राव यांनी प्रामुख्याने भारतीय राज्यघटना लिहिली, परंतु तसं नाही आहे. त्यांनी जो काही मसुदा तयार केलेला होता तो मसुदा महत्त्वाचा होता, परंतु त्या मसुद्यामध्ये ज्या काही गोष्टी आलेल्या होत्या त्या गोष्टी आपण बघतोय की या तीन भागामध्ये विभागलेल्या होत्या. त्याच्यामुळं एका बाजूला काँग्रेसला अखंड भारत हवा होता, त्याच्यामुळं हा मसुदा मान्य होणं शक्यच नव्हतं, कारण याच्यामध्ये त्यांनी तीन भाग केलेले होते आणि याच्यामधून कुठेही अखंड भारत दिसत नव्हता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तान फेडरेशनचा उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेला होता, परंतु पाकिस्तानने स्वतंत्र राष्ट्राची मागणी केलेली होती, त्याच्यामुळं तिथे देखील असं आपल्याला याचा फायदा होईल असं दिसलं नाही. तिसरा जो भाग होता तो होता Indian state and tribal zones, म्हणजे आदिवासी समूह जे आहेत त्या आदिवासी समूहांना याच्यामध्ये एक वेगळ्या भागामध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न बी एन राव यांनी केलेला होता आणि म्हणून बी एन राव यांचा जो मसुदा आहे हा मसुदा देखील आपल्याला पाहायला मिळेल की हा मसुदा देखील मागे पडला, कारण हा मसुदा काँग्रेसला हवं तसं देखील नव्हता, मुस्लिम लीगला पाहिजे तसाही नव्हता आणि इतर जे काही संस्थानिक होते त्यांना पाहिजे तसा देखील नव्हता आणि त्याच्यामुळं बी एन राव यांचा हा मसुदा देखील मागे पडला. खरं तर हा खूप छोटा मसुदा होता असं मी तुम्हाला म्हणालो, कारण याच्यामध्ये दोन भाग होते आणि त्या दोन्ही भागामध्ये पहिल्या ड्राफ्टमध्ये बारा कलमं होती आणि दुसऱ्या ड्राफ्टमध्ये बारा कलमं होती आणि जवळपास एकोणीस पानांचा हा मसुदा होता आणि यालाच त्यांनी कॉन्स्टिट्यूशनची आउटलाईन असं म्हटलेलं होतं. परंतु या अनुषंगाने का होईना पण बी एन राव यांच्या जी काही संकल्पना होती ती संकल्पना आपल्याला बाहेर आलेली पाहायला मिळते आणि म्हणून बी एन राव यांचा हा देखील मसुदा एक महत्त्वाचा मसुदा म्हणून चर्चेला आलेला होता. कारण हे जे सगळे मसुदे होते हे सगळे मसुदे अतिशय महत्त्वाचे होते, कारण याच्यामधून भारताच्या राजकीय पक्षांना नेमकं काय वाटतं हे पुढे येत होतं आणि भारताच्या राजकीय पक्षांची विचारधारा पुढे आल्यामुळं त्यांना कशा प्रकारचं संविधान पाहिजे आहे हे माहीत झाल्यामुळं भारताला एक वेगळं संविधान देण्यासाठी संविधान सभेला काम करणं सोपं झालं आणि म्हणून या राजकीय पक्षांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या या ड्राफ्टमधून बाहेर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला हे जे काही सगळे मसुदे आहेत हे सगळे मसुदे बा पाठीमागे पडून नंतरच्या कालखंडामध्ये आपल्याला दिसेल की आपण एक संविधान सभा तयार केली आणि संविधान सभेने एक वेगळं संविधान देखील तयार केलं. मग हे सात मसुदे तयार असताना वेगळं संविधान तयार करण्याची गरज का भासली आणि संविधान सभा नेमकी कशी तयार झाली आणि संविधान सभेने आमकं आपलं कामकाज कशा पद्धतीनं सुरू केलं हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण या एपिसोडमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या भागात. Stay tuned on M G M ninety point eight F M.